हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी. मी ॲडव्होकेट आई तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सातबारा उतारा हा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असा कायदेशीर दस्तऐवज आहे हे तुम्हाला माहीत आहेच. आता या सातबारा उतार्यावरूनच आपल्याला ती शेतजमीन कोणाच्या मालकीची आहे, त्या मालकाचे नाव, जर त्या जमिनीवर कब्जा असेल तर कब्जा कोणाचा आहे त्या बाबतीतची माहिती, त्याचबरोबर कोणत्या प्रकारचं पीक घेतलं जाते, याचबरोबर ती जमीन कोणत्या भूधारणा पद्धतीमध्ये येते, अशा प्रकारची अनेक माहिती आपण या सातबारा उतार्यावरूनच घेत असतो. तर या सातबारा उतार्यामध्येच जी भूधारणा पद्धती येते त्या भूधारणा पद्धतीमध्ये जमीन कोणत्या प्रकारची आहे हे सांगितलेले असते. आता यामध्ये भोगवटादार वर्ग 1, 2 असे वेगवेगळ्या भूधारणा पद्धती आहेत. या भूधारणा पद्धतींमध्ये भोगवटादार वर्ग 2, जमीन वर्ग 2 हा जो प्रकार आहे यामध्ये कोणत्या जमिनी येतात, ते जर तुम्हाला भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतर करायचं असेल तर त्याची प्रक्रिया काय आहे, असे रूपांतर कोणत्या जमिनींसाठी करता येते, ती कायद्यामध्ये काय तरतूद आहे, याविषयीची अत्यंत महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओमधून अगदी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. कमेंटमधून असे अनेक प्रश्न विचारले गेले की जर भोगवटादार वर्ग 2ची जमीन सातबारावर नोंद असेल तर ती जमीन आता आम्हाला भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करायची आहे तर ती करता येऊ शकते का, आणि त्यासाठी प्रोसेस काय आहे, त्यासाठी नजराणा किती भरावा लागतो, ज्या सांगितलेल्या महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या कोणत्या आहेत याविषयीची माहिती सांगा. हा सर्वांच्या या प्रश्नांवरूनच मी हा आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आता भोगवटादार वर्ग 2चे वर्ग 1 मध्ये रूपांतर करण्याची प्रोसेस तर आपण बघणार आहोत, पण त्याआधी तुम्हाला मी या भूधारणा पद्धती ज्या महत्त्वाच्या आहेत त्या पद्धतींचे प्रकार कोणते आणि किती हे अगदी थोडक्यात सांगते. आता हे भूधारणा पद्धतींचे प्रकार मी याआधी सुद्धा सातबारा व्हिडिओ हा जो मी अपलोड केला आहे त्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगितले आहे. तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्की देईन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. पण आत्ता मी तुम्हाला अगदी थोडक्यात या भूधारणा पद्धतींचे प्रकार किती आणि कोणते आहेत हे सांगते. आणि भूधारणा पद्धतीचे प्रकार कोणते आहेत? नंबर 1, भोगवटादार वर्ग 1. या पद्धतीमध्ये अशा जमिनी येतात ज्यांचे हस्तांतरण करण्यावर शासनाचे निर्बंध नसतात. स्वतः शेतकरीच या जमिनीचा मालक असतो, त्यामुळे तो त्याच्या इच्छेनुसार जमिनीची विक्री करू शकतो. यानंतर येतो तो भोगवटादार वर्ग 2 जमिनींचा प्रकार. या पद्धतीमधील जमिनींचे हस्तांतरण करण्यावर हे शासनाचे निर्बंध असतात. सरकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनींचे हस्तांतरण होत नाही. भोगवटादार वर्ग 2च्या जमिनींची सर्व माहिती ही गाव नमुना 1 मध्ये नोंदवलेली असते. या जमिनींच्या प्रकारालाच नियंत्रित सत्ता प्रकार, निर्बंधित सत्ता प्रकार, प्रतिबंधित सत्ता प्रकार असेही म्हटले जाते. नंबर 3ला येते ती म्हणजे शासकीय पट्टेदार. या जमिनी सरकारी मालकीच्या असतात, परंतु त्या भाडेतत्वावर दिलेल्या असतात. या जमिनी 10, 30, 50 किंवा 99 वर्षांच्या मुदतीने भाडेतत्वावर दिलेल्या असतात. आणि नंबर 4ला येते ती महाराष्ट्र शासन जमिनी. यामधील सर्व जमिनी ह्या सरकारी मालकीच्या असतात. यानंतर आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय म्हणजेच भोगवटादार वर्ग 2चे वर्ग 1 मध्ये रूपांतरण करण्याची प्रक्रिया काय आहे, त्यासाठी अर्ज कसा करायचा हे आता आपण बघूया.
मित्रांनो, ही प्रक्रिया करण्याची कायदेशीर तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 मध्ये सांगितली आहे. या कायद्याअंतर्गतच तुम्हाला वर्ग 2ची जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्यासाठी ऑफलाईन पद्धतीने तहसीलदार कार्यालयात अर्ज करावा लागतो. 8 मार्च 2019 रोजी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 2019 या संबंधित नियम राजपत्राद्वारे प्रसिद्ध केले आहेत. या नियमानुसार ज्या जमिनी शासनाने नागरिकांना कृषिक, रहिवासी, वाणिज्यिक किंवा औद्योगिक वापरासाठी कब्जे हक्काने अथवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या आहेत त्या सर्व जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतरण करता येते. यासाठी जो अर्ज करायचा आहे तो अर्ज तहसीलदार कार्यालयात दाखल करावा लागतो. आता हा अर्ज तुम्ही नक्की कसा करायचा याबाबतची माहिती आपण घेऊया. अर्जाच्या सुरुवातीला प्रति लिहून त्याखाली तहसीलदार असे लिहा, त्याखाली तालुका आणि जिल्ह्याचे नाव लिहा आणि यानंतर मग विषय लिहा. यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटादार वर्ग 2 आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे नियम 2019 अन्वये अर्ज असे तुम्हाला लिहिणे गरजेचे आहे. यानंतर माननीय महोदय असे लिहून त्याच्या खाली मी अर्जदार, तुमचे नाव, राहणार, तुमचा पत्ता, जमीनधारकाचे नाव, जमीनधारकाचा पत्ता, त्याचबरोबर जमीनधारकाला प्रदान करण्यात आलेल्या आदेशाचा क्रमांक आणि दिनांक, जमीनधारकाला प्रदान करण्यात आलेली जमीन कब्जे हक्काने प्रदान करण्यात आली आहे की भाडेपट्ट्याने याविषयीची माहिती आणि यानंतर जमिनीचा तपशील असा नवीन रकाना लिहून खालील माहिती तुम्हाला भरावी लागेल. यामध्ये गावाचे नाव, तालुक्याचे नाव, जिल्ह्याचे नाव तुम्हाला लिहावे लागेल आणि यानंतर अनुक्रमांक, त्यानंतर कोणत्या गटात ती जमीन आहे तो गट नंबर किंवा भूमापन क्रमांक लिहावा लागेल आणि शेवटी जमिनीचे क्षेत्र एकर आरमध्ये असे लिहिणे गरजेचे आहे. आता समजा तुमची जमीन जर 2 एकर 14 गुंठे असेल तर एकरच्या रकान्यात 2 आणि आरच्या रकान्यात 14 असे तुम्हाला लिहायचे आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या गटात समजा तुमच्या जमिनी असतील तर असे नंबर एकाखाली एक तुम्हाला लिहायचे आहेत. आणि यानंतर उपरोक्त जमीन ही महाराष्ट्र जमीन महसूल भोगवटादार वर्ग 2 आणि भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनी भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे नियम 2019 अन्वये भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित करणे कामी सर्व आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करीत आहे असे नमूद करावयाचे आहे. त्याचबरोबर सदर जमिनीचे नियमानुसार होणारे अधिमूल्य शासनास अदा करण्यास मी तयार आहे. कृपया माझी उपरोक्त जमीन वर्ग 1 मध्ये रूपांतरित करून मिळावी. वरील माहिती माझ्या माहितीप्रमाणे खरी आणि बरोबर आहे असे सर्व लिहून तुम्हाला यानंतर खाली सही करून ठिकाण आणि तारीख लिहायचे आहे आणि हा अर्ज आवश्यक कागदपत्रांसहित तहसीलदार कार्यालयात जमा करायचा आहे. आता हा अर्ज दिल्यानंतर पुढे काय होते ते बघूया.
एकदा अर्ज तुम्ही सादर केला की त्यानंतर किती नजराणा भरायचा आहे त्याचे चलन तहसीलदार कार्यालयाकडून दिले जाते. अर्जदाराने ही रक्कम बँकेत भरल्यास ते चलन आणि खरेदीची इतर कागदपत्रे पाहून तलाठी त्या व्यवहाराची नोंद गाव नमुना 6 मध्ये करतात. यानंतर मंडळ अधिकारी ही सर्व कागदपत्रे परत एकदा तपासून बघतात आणि त्यानंतर जमिनीवरील भोगवटादार वर्ग 2 हा शेरा कमी करून तिथे भोगवटादार वर्ग 1 असा शेरा लावला जातो. आता हा अर्ज केल्यानंतर नजराणा किती भरावा लागेल हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर आता आपण त्याचे उत्तर बघूया. खंडकरी शेतकऱ्यांच्या जमिनी वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करताना कोणताही नजराणा आकारला जात नाही, परंतु इतर भूमिहीनांना सरकारनं दिलेल्या जमिनी वर्ग 2 मधून वर्ग 1 मध्ये करताना पुढीलप्रमाणे नजराणा आकारला जातो. नंबर 1, कृषी प्रयोजनासाठी जमीन दिलेली असेल तर जमिनीच्या चालू वर्षाच्या बाजारभावाच्या 50% रक्कम नजराणा म्हणून शासनाकडे जमा करावी लागते. नंबर 2, वाणिज्य अथवा औद्योगिक वापरासाठी कब्जे हक्काने किंवा भाडेपट्ट्याने धारण केलेली जमीन असेल तर जमिनीच्या चालू वर्षाच्या बाजारभावाच्या 50% रक्कम नजराणा म्हणून शासनाकडे जमा करावी लागते. रहिवासी वापरासाठी कब्जे हक्काने धारण केलेली जमीन असेल तर चालू वर्षाच्या बाजारभावाच्या 15% रक्कम नजराणा म्हणून शासनाकडे जमा करावी लागते. आणि रहिवासी वापरासाठी परंतु भाडेपट्ट्याने धारण केलेली जमीन असेल तर चालू वर्षासाठी बाजारभावाच्या 25% रक्कम नजराणा म्हणून शासनाकडे जमा करावी लागते. आता हा अर्ज करताना तुम्हाला कोणती आवश्यक कागदपत्रे गरजेची आहे ते बघूया. संबंधित जमिनीचे गेल्या 50 वर्षातील सातबारा उतारे व खाते उतारे, या सातबारा उतार्यावरील सर्व फेरफार नोंदी, चतुसीमा दाखवणारा नकाशा, आकारबंदाची मूळ प्रत, एकत्रीकरणाचा मूळ उतारा, मूळ धारकाला जमीन कशी मिळाली याबाबतचा कबुलीनामा, तलाठी यांचेकडील जमीन नोंदवहीचा उतारा, जमीन मालक यांनी करावयाचा विनंती अर्ज आणि विहित नमुन्यातील प्रतिज्ञापत्र. तर मित्रांनो, आता कोणत्या जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतरण होत नाही हे सुद्धा तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे. तर त्या जमिनी पुढीलप्रमाणे आहेत. सिलिंगच्या जमिनी, महानगरपालिका, नगरपालिका यांच्या विकास आराखड्यात समाविष्ट असलेल्या जमिनी, देवस्थान इनाम जमिनी, आदिवासी खातेदारांच्या जमिनी, खाजगी वने अधिनियम अन्वयेच्या जमिनी, भूसंपादन अधिनियमान्वये संपादित केलेल्या जमिनी आणि वक्फ जमिनी. या जमिनींचे वर्ग 1 मध्ये रूपांतरण करणे शक्य नाही, कायद्याने तसे करता येत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, ही होती भोगवटादार वर्ग 2च्या जमिनींचे भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरण करण्याची सर्व कायदेशीर प्रक्रिया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक कायदेविषयक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.